लाडक्या बहिणींना फेब्रुवारी आणि मार्चचा हप्ता देखील आलेला आहे. तर 1500 1500 रुपये बहिणींना आले आहे फेब्रुवारी हप्त्याचे आणि मार्च हप्त्याचे. तर आदिती तटकरे मॅडमनी देखील तुम्हाला सांगितलेलं आहे. तर भरपूरशा अफवा इथे पडण्यात आलेल्या होत्या की तुम्हाला नियम पाळावे लागणार आहे, तर 2.5 लाख उत्पन्न असेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाही किंवा तुमच्याकडे फोर व्हीलर गाडी असेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाही. तर भरपूरशा ह्या यूट्यूब चॅनलवरती लोकांनी फेक अफवा इथे दिलेल्या आहे तुम्हाला आणि घाबरवलेलं आहे. तर अशा प्रकारची जी न्यूज असणार आहे ते फेक असणार आहे. त्या संदर्भात या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्णपणे माहिती सांगितली जाणार आहे. परंतु त्याच्या आधी तुम्हाला Daily Updates 9834 या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करून ठेवणे गरजेचे असणार आहे, तरच तुमच्याकडे हर एक व्हिडिओची न्यू न्यू आणि महत्त्वपूर्ण नोटिफिकेशन अशीच येत राहील. तर बघा, संपूर्ण माहिती सांगतो, तर व्हिडिओला एंडपर्यंत बघा. बघा काय झालं होतं की जसं तुमच्याकडे फोर व्हीलर गाडी असेल तर तुम्हाला 4 ते 5 नियम पाळावे लागणार अशा प्रकारे तुम्हाला सांगितलं जात होतं. तर फेक अफवा तुम्हाला सांगितलं जात होतं की तुम्हाला हे नियम पाळावे लागणार, तुमच्याकडे हे असले तर तुम्हाला पैसे मिळणार, ते असलं तुम्हाला पैसे मिळणार, अशा प्रकारे तुम्हाला भ्रमित करण्यात येणार होतं. आणि भरपूरशा लोकांनी तुम्हाला अशी फसवणूक देखील तुमच्यासोबत केलेली आहे की फोर व्हीलर गाडी असेल तर तुम्हाला पैसे मिळणार, 2.5 लाखाच्या वर उत्पन्न असणार तर तुम्हाला पैसे मिळणार. अशा प्रकारे तुम्हाला फोर व्हीलर गाडीच्याबद्दल आणि 2.5 लाखाच्या बद्दल तुम्हाला सांगितलं गेलं की तुम्हाला पैसे मिळणार नाही. परंतु सगळे डाऊट तुमच्या या व्हिडिओमध्ये क्लिअर करून देणार आहे. बघा महिलांनो, जर तुमच्याकडे बँक अकाउंट असेल आणि तुमचं बँक अकाउंट हे आधारला लिंक असेल तर तुम्हाला पैसे मिळणार म्हणजे मिळणारच, 100% तुम्हाला पैसे मिळणार. कारण की बघा, जर तुम्ही लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला असेल तर तुम्ही फॉर्म भरता वेळेस जर तुम्हाला 1 ते 2 किस्त मिळाले असेल तर काही कारणास्तव जर तुमचे करेक्शन जर तुमच्या नावामध्ये असेल, बघा इथे तुम्हाला काळजी घ्यायची गरज नसणार आहे, कारण की सगळे डाऊट तुमच्या या व्हिडिओमध्ये क्लिअर होऊन जाणार आहे. कारण की तुम्ही जर लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला होता त्यावेळेस जर तुम्ही तुमच्या नावामध्ये जसं की तुमच्या आधार कार्ड तुम्ही जोडलं होतं, बँक पासबुक जोडलं होतं, राशन कार्ड किंवा TC तुम्ही जोडले होतं किंवा वोटिंग कार्ड जोडलं होतं, अशा प्रकारे तुम्ही डॉक्युमेंट जोडले होते. तर भरपूरशा न्यूजमध्ये अशा प्रकारे तुम्हाला सांगण्यात येत आहे की फोर व्हीलर गाडी असेल तर पैसे मिळणार नाही, 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल तर पैसे मिळणार नाही, घरी कोणी सरकारी जॉबवर असेल तर पैसे मिळणार नाही, अशा प्रकारे फेक ऑफर तुम्हाला सांगितलं गेलं होतं. परंतु असलं काही नियम इथं असणार नाही. तर बघा, 2.5 लाखाचा हा नियम तिथं लाडकी बहीण योजनेमध्ये सांगितला गेला होता, फोर व्हीलर गाडीचा देखील नियम सांगितला गेला होता, परंतु सांगितलं गेलं होतं तरी तुम्हाला पैसे मिळणार, टेन्शन घेऊ नका. कारण की जेव्हा ते योजना बंद होणार तेव्हाच होणार, परंतु तोपर्यंत तुम्हाला पैसे मिळणार आहेत, त्याचे काही तुम्ही काळजी घेऊ नका. तर बघा, जर तुम्ही नावामध्ये जर बँक अकाउंटच्या पासबुकवर तुमचं नाव वेगळं असेल आणि आधार कार्डवर तुमचं नाव वेगळं असेल तर का तुम्हाला पैसे मिळणार नाही, तर हे तुम्हाला दक्षता घ्यायची आहे. तर बघा, बाकी जर काही नियम तुम्हाला सांगितले गेले असेल, फेक न्यूजमध्ये सांगतोय, आदिती तटकरे मॅडमने देखील सांगितलं, तरी तुम्हाला पैसे मिळणार, टेन्शन घेऊ नका. तुम्हाला आतापर्यंत पैसे मिळालेले आहे तर समोरही देखील तुम्हाला पैसे मिळणार. परंतु काही ज्यांच्याकडे फोर व्हीलर गाडी असेल तर दिसून आलं जर तुमच्या नावी असेल ते फोर व्हीलर गाडी तरच तुम्हाला पैसे मिळणार नाही, अन्यथा भरपूरशा पुरुषांच्या नावी ते फोर व्हीलर गाडी असतो तर तुम्हाला त्याचं काही टेन्शन घ्यावं लागणार नाही, तर तुम्हाला पैसे मिळणार. बघा, संपूर्ण डाऊट हे तुमच्या या व्हिडिओमध्ये क्लिअर होऊन जाणार आहे. तर व्हिडिओला एंडपर्यंत बघा, कारण की भरपूरशा न्यूज चॅनलच्या माध्यमातून आणि भरपूरशा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला फेक अफवा हे देण्यात आलेली आहे.
तर त्याच्यासाठी तुम्हाला या चॅनलला फॉलो करून ठेवायचं आहे, जेणेकरून खरी माहिती आणि क्लिअर माहिती हे तुमच्याकडे येत राहील. तर याच्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर बघा, असं काही टेन्शन तुम्हाला घ्यावं लागणार नाही. तर तुम्हाला काय करायचं आहे ते सांगतो. तर बघा, तुम्हाला मोस्ट इम्पॉर्टंट काम करून घ्यायचं एकच. तर ते जर काम तुमचं क्लिअर असेल आणि सगळं तुमचं ओके असेल तर तुम्हाला पैसे मिळत राहणार. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तर बघा, तुमच्या जर बँक अकाउंटवर जर तुमचं नाव असेल आणि आधार कार्डवर तुमचं नाव असेल, पॅन कार्डवर तुमचं नाव असेल, तर ते नाव तुम्हाला सारखे आहे का ते चेंज करून बघायचं आहे. जर का तुम्ही त्यामध्ये करेक्शन असेल तर चेंज करून घ्यायचं. आता करायचं का तुम्हाला तुमचं बँक अकाउंट आणि आधार कार्ड घेऊन तुम्हाला घरी बसायचं आहे. त्यावर तुम्हाला चेक करायचं आहे की तुमच्या आधार कार्डवर नाव हे बरोबर आहे का, वेलंटी बरोबर आहे का, मराठीमध्ये जर नावामध्ये काही करेक्शन असेल किंवा एखादं लेटर कमी जास्त आहे का ते तुम्हाला पाहून घ्यायचं आहे, किंवा सरनेममध्ये काही चेंजेस आहे का. तर भरपूरशा महिलांचं बँक अकाउंट किंवा लग्नानंतरचं किंवा लग्नाच्या आधीचं तर असं काही चेंजेस असतो, तर तुम्हाला ते बघून घ्यायचं की काही चेंजेस आहे का बा आपल्या नावामध्ये, जशी एखादी स्पेलिंग मिस्टेक, जसं सपोज राज नाव आहे आणि बँक अकाउंटवर राज RAJ हे तर राज नाव झालं आणि आधार कार्डवर RAAJ, तर अशा प्रकारे एक लेटर त्याच्यामध्ये जास्त झालं. तर तुम्हाला मी उदाहरण समजून सांगितलेलं आहे. तर अशा प्रकारे तुमचं नाव आहे का हे तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे. जर का अशा पद्धतीने तुमच्यामध्ये जर काही करेक्शन असेल तुमच्या आधार कार्डमध्ये किंवा बँक पासबुकमध्ये किंवा पॅन कार्डमध्ये काही करेक्शन असेल तर लवकरात लवकर तुम्हाला ते करेक्शन दुरुस्त करून घ्यायचे, ते नाव तुम्हाला दुरुस्त करून घ्यायचं आहे. त्यासाठी तुम्हाला बँकेमध्ये जावं लागणार किंवा तुमच्या आजूबाजूच्या नेट कॅफेमध्ये किंवा सिंपल उपाय तुम्हाला सांगतो, आधार सेंटरवर जा आणि आधार कार्ड आणि बँक पासबुक दोन्ही डॉक्युमेंट तुम्हाला घेऊन जायचे आहे आणि ते चेक करून घ्यायचं आहे की ते करेक्शन तुम्हाला बरोबर करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला आता एक काम करायचं आहे, हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला आधार कार्ड आणि बँक पासबुक घेऊन तुम्हाला घरीच बसायचं आहे आणि त्याच्यावर चेक करायचं आहे की तुमचं नाव हे बरोबर आहे का. जर का बरोबर असेल तर टेन्शन घेऊ नका. तुमच्याकडे फोर व्हीलर गाडी असू द्या, तुमच्या घरात कोणी सरकारी नोकरदार असू द्या किंवा तुमचं इन्कम उत्पन्न तुमचं 1-2.5 लाखाच्या पेक्षा जास्त असू द्या, काही टेन्शन घेऊ नका, तुम्हाला तरीही पैसे मिळणार आहे. पैसे आतापर्यंत तुम्हाला भेटत आलेले आहे, तर समोरही तुम्हाला पैसे मिळणार आहे, तर टेन्शन घेऊ नका. कारण की महिलांना हे भीती दिल्या जात आहे की तुम्हाला पैसे मिळणार नाही फोर व्हीलर. आता मला एक गोष्ट सांगा की तुमच्याकडे फोर व्हीलर गाडी प्रत्येकाकडे आहे, आजकाल जनरल गोष्ट असणार आहे की ते फोर व्हीलर गाडी, पण भरपूरशा महिलांच्या नावी ते फोर व्हीलर गाडी नसतो. महिलांच्या पुरुषांच्या नावी हे फोर व्हीलर गाडी असतो. ज्या महिला असताना त्यांच्या पतींच्या, भावांच्या, मतलब सासऱ्यांच्या किंवा वडिलांच्या नावावर हे फोर व्हीलर गाडी असतो. महिलांच्या नावावर जर का ते फोर व्हीलर गाडी असेल तर तुम्हाला टेन्शन घ्यायची इथं गरज असणार आहे, अन्यथा तुम्हाला इथं कुठले टेन्शन घ्यावं लागणार नाही. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे सरकारी नोकर जर तुमच्या घरात असेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाही. आता त्याबद्दल मी संपूर्ण माहिती तुम्हाला क्लिअर करून देतो, व्हिडिओला एंडपर्यंत बघत राहा, कारण की सगळे डाऊट तुमच्या या व्हिडिओमध्ये क्लिअर होऊन जाणार. बघा, जर तुम्ही सरकारी नोकरदार असेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाही. तर आता कसं सरकारी नोकरदार, तुमच्या घरात कोणी सरकारी नोकरदार असेल तर तुम्हाला पैसे का बरं मिळणार नाही? तर का तुम्ही जर सरकारी नोकरीवर असाल, तुम्ही स्वतः सरकारी नोकरीवर असाल आणि तुम्ही लाडकी बहीण योजनेचा आतापर्यंत लाभ घेत असाल तर तुम्हाला पैसे मिळणार नाही आणि तुम्हाला त्या पात्र लिस्टमधून काढण्यात आणि येणार आहे आणि अपात्र लिस्टमध्ये तुम्हाला टाकण्यात येणार आहे. तुम्ही स्वतः सरकारी नोकर असाल तर, ज्या महिला इथं लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहे त्या जर स्वतः सरकारी नोकरीवर असेल तर तुम्हाला लाभ मिळणार नाही लाडकी बहीण योजनेचा. बाकी जर तुम्ही तुमच्या घरात कोणी सरकारी नोकरदार असेल, तुमचा भाऊ बहीण, तुमचा मिस्टर किंवा तुमचे सासरे, कोणी तुमच्या घरात सरकारी नोकरदार असू द्या, तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार आहे. तुम्हाला इथं वंचित राहावं लागणार नाही, कारण की तुम्ही स्वतः सरकारी नोकरदार नाही, तुमच्या घरात हे सरकारी नोकर आहे, तुम्ही स्वतः थोडी आहे, म्हणून तुम्हाला लाडकी बहीण योजना मिळणार आहे. आता डाऊट क्लिअर झाले, अजून समोर तुमचे डाऊट हे क्लिअर होऊन जाणार आहे, तर व्हिडिओला एंडपर्यंत बघत राहा, कारण की सगळे डाऊट हे तुमच्या व्हिडिओमध्ये क्लिअर होऊन जाणार आहे आणि अशीच माहिती तुमच्याकडे येत असतो. तर चॅनलला आतापर्यंत फॉलो नसेल केलं तर तुम्ही चॅनलला नक्की फॉलो करून ठेवा, कारण की जे नवीन आणि जे खरी माहिती असते तेच या चॅनलवर तुम्हाला देण्यात येतो, कारण की फेक अफवा हे तुम्हाला सांगितलं जात नसतो. कारण की भरपूरशा चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंबंधित भरपूरशा फेक अफवा सांगितल्या जात आहे, तर त्या संदर्भात हे सगळी माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये क्लिअर करून देणार आहे. त्यानंतर बघा, तुम्हाला जर आतापर्यंत पैसे मिळाले असेल आणि समोरचे पैसे मिळाले नाही तर तुम्हाला बँक अकाउंट हे डीबीटी आहे का? आता डीबीटी कसं चेक करायचं, तर सिंपल उपाय सांग. तर भरपूरशा महिलांना माहिती नसतो की डीबीटी काय. तर महिलांना बघा, तुम्हाला तुमच्या आजूबाजूच्या नेट कॅफेमध्ये चाललं जायचं आहे बँक पासबुक आणि आधार कार्ड घेऊन. आता तुम्ही जे बँक पासबुक लाडकी बहीण योजनेसंदर्भात जोडलं होतं तेच पासबुक तुम्हाला घेऊन जायचं आहे आणि आधार कार्ड तुम्हाला घेऊन जायचं आहे नेट कॅफेमध्ये, तुमच्या आजूबाजूच्या कुठल्या नेट कॅफेमध्ये तुम्ही घेऊन जाऊ शकता आणि तिथं जाऊन तुम्हाला सांगायचं आहे की माझं अकाउंट हे डीबीटी आहे का हे चेक करून द्या, म्हणून तुम्हाला अशा प्रकारे सांगायचं आहे. जर का ते डीबीटी इनेबल असेल, ॲक्टिव्ह असेल तर तुम्हाला त्याच अकाउंटमध्ये पैसे येणार. आता ते केल्यानंतर तुम्हाला अजून एक काम करायचं आहे, त्याच नेट कॅफेमध्ये तुम्हाला एक चेक करायचं आहे, आधारच्या साईडवर जाऊन तुम्हाला EYD ही ॲक्टिव्ह आहे का हे तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे. जर बँकेला तुमचं आधार कार्ड लिंक असेल आणि ते ॲक्टिव्ह आहे का ते तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला दोन डॉक्युमेंट आणि दोन काम हे तुम्हाला करून घ्यायचं आहे. जसे आधार कार्ड, बँक पासबुक संदर्भात तुम्हाला मी सांगितले की तुमचं नाव हे सारखं असायला पाहिजे आणि तुमचं डीबीटी हे इनेबल असायला पाहिजे. तुमच्या आधारच्या साईडवर जर तुम्ही चेक केलं की तुमचं जे बँक अकाउंट तुम्ही दिलं तेच बँक अकाउंट तिथे ॲक्टिव्ह असायला पाहिजे आणि जे बँक अकाउंट तुम्ही दिलं तेच बँक अकाउंट तिथे डीबीटी असायला पाहिजे, तरच तुमच्या बँक अकाउंटमध्ये पैसे येणार. आता जर तुमचं बँक अकाउंट डीबीटी नसेल, इनॅक्टिव्ह असेल तर तुम्हाला काय करायचं ते देखील सांगतो. तर व्हिडिओला एंडपर्यंत बघत राहा, संपूर्ण डाऊट हे तुमचे क्लिअर होऊन जाणार आहे आणि तुमचं सगळं क्लिअर असेल तरी तुम्ही या व्हिडिओला बघा, कारण की भरपूरसे डाऊट आणि छोटे छोटे डाऊट हे तुमच्या या व्हिडिओमध्ये क्लिअर होऊन जाणार आहे. तर बघा, तुम्ही काय करायचं, जर का तुम्हाला आतापर्यंत हप्ते आले असेल आणि आता एक दोन हप्ते तुम्हाला मिळाले नसेल, फेब्रुवारी समजा किंवा इतरही कोणते हप्ते तुम्हाला मिळाले नसेल, तर तुम्ही लवकरात लवकर हे पोस्टाचं अकाउंट काढून घ्या. पोस्टाच्या अकाउंटचा एक फायदा असतो बघा की पोस्टाचं अकाउंट तुम्ही जसं काढलं तर ॲक्टिव्ह होऊन जात असतो ते अकाउंट, लवकरच ॲक्टिव्ह होऊन जात असतो आणि तुमचं आधार कार्ड त्या बँकेला ऑटोमॅटिकली लिंक होऊन जात असतो आणि डीबीटी इतक्या फास्ट होत असतो पोस्टाच्या बँकेचं की भरपूर फास्ट होत असतो डीबीटी.
तर तुम्ही भरपूरशा महिलांना हे पोस्टाचं अकाउंट ज्यांनी काढलं आणि ज्यांनी फॉर्म भरला होता त्यावेळेसपासून आतापर्यंत त्यांना हप्ता मिळाला नव्हता, तर त्यांनी जसं का पोस्टाचं अकाउंट काढलं तसंच त्यांच्या अकाउंटमध्ये 10-10, 12-12 हजार रुपये असे आलेले आहे. तर तुम्हाला देखील आतापर्यंत 1-2 हप्ते लटकले असेल, तुमचे आले नसेल तर तुम्हाला लवकरात लवकर हे DBT check करून घ्यायचं आहे आणि DBT inactive असेल किंवा ॲक्टिव्ह नसेल तर तुम्हाला पोस्टाचं अकाउंट काढून घ्यायचं आहे. तर हे काम तुम्हाला करून घ्यायचं आहे, तरच तुम्हाला लाडकी बहीण योजना सुरू राहणार आणि सगळे डाऊट हे तुमचे या व्हिडिओमध्ये क्लिअर झाले असेल असं मला वाटत आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, आपल्या मित्राला मैत्रिणीला शेअर करायला विसरू नका आणि असेच कामाचे व्हिडिओ आम्ही या चॅनलवरती अपलोड करत असतो. तर Daily Updates 9834 या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करून ठेवणे गरजेचे असणार आहे, तरच तुमच्याकडे हर एक व्हिडिओची न्यू न्यू आणि महत्त्वपूर्ण नोटिफिकेशन येत राहील. तर मित्रांनो चॅनलला नक्कीच तुम्हाला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.